महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच परिघाबाहेरच्या किंवा ज्यांना न्यायासाठी संघर्ष करावा लागतो अशा सर्वांच्या केंद्रस्थानी प्रेरणा म्हणून उभे राहतात. कायदे पंडित म्हणून त्यांचं कार्य आजही वकील मंडळींना मार्गदर्शक असंच आहे. पण जर वकिलांकडूनच त्यांच्या एका प्रस्तावित पुतळ्याला विरोध होत असेल आणि तेही कोर्टाच्या आवारात, तर नाही, हा प्रश्न माझ्या कल्पनेतून नाही आला. असा प्रश्न उभा राहिलाय मध्य प्रदेशाच्या हायकोर्टात. मध्य प्रदेशातील gwaliar हायकोर्टात बार असोसिएशनच्या बैठकीत एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वकील लाल पट्ट्या घालून उच्च न्यायालयाच्या आवारात डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रस्तावित पुतळ्याविरोधात विरोध करतील, निषेध करतील असा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या हे निदर्शन अनेक वकिलांसाठी आणि सामाजिक संघटनांसाठी संतापाचा विषय बनलेला आहे. हा पुतळा अधिवक्ता विश्वजित रतनिया आणि अधिवक्ता dharmendra kushwaha यांच्या प्रयत्नांनी बसवण्यात येत आहे. या निर्णयाला आता प्रचंड विरोध होताना दिसत आहे. मुळात बाबासाहेबांच्या पुतळ्याला कोर्टाच्या आवारात वकिलांकडून विरोध व्हावा हे दुर्दैवी आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे केवळ भारतीय संविधानाचे शिल्पकारच नव्हते, तर ते देशाचे पहिले कायदा मंत्री देखील होते आणि म्हणूनच वकिलांचा याला विरोध होणं हे दुर्दैवी आहे असं मी म्हणालो. त्यांचे संपूर्ण आयुष्य दलित, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक आणि महिलांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी गेलं. कायदा निर्मिती करताना या सर्व थरातल्या दुबळ्या घटकांवर अन्याय होणार नाही याची त्यांनी मनस्वी काळजी घेतलेली दिसते. त्यांच्या प्रयत्नांमुळेच आज देशातील वंचित समुदाय मुख्य प्रवाहात येण्यात यशस्वी होत आहे. या बाबतीत आता वकिलांचा एक मोठा वर्ग हायकोर्ट बार असोसिएशनच्या या निषेधाच्या निर्णयाचा तीव्र विरोध करताना दिसत आहे आणि बार असोसिएशनचा हा निर्णय संविधान विरोधी आहे असंही वकिलांचं मत आहे. gwaliar उच्च न्यायालयातील अनेक वकिलांनी पुतळ्याविरुद्ध निषेध करणाऱ्या वकिलांचा तीव्र विरोध केला आणि सांगितले की जर बार असोसिएशनने आंबेडकरांच्या पुतळ्याविरुद्ध निषेध केला तर ते बार असोसिएशनच्या निर्णयाला उघडपणे विरोध करतील. बार असोसिएशनला विरोध करणाऱ्या वकिलांनी असंही म्हटलं की हा केवळ बाबासाहेबांचा अपमान नाही, तर ज्या मूल्यांच्या आधारे भारतीय संविधान तयार करण्यात आलं त्याचाही अनादर आहे. उच्च न्यायालयाच्या आवारात आंबेडकरांचा पुतळा बसवण्यास होणारा विरोध केवळ वकिलांपर्यंत मर्यादित नव्हता, तर अनेक सामाजिक संघटना आणि विचारवंतांनीही त्यावर आक्षेप घेतला. ते म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका वर्गाचे नेते नव्हते, तर त्यांनी संपूर्ण देशातील नागरिकांसाठी समानता आणि न्यायासाठी लढा दिला. अशा परिस्थितीत त्यांच्या योगदानाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवण्यासारखं आहे. अधिवक्ता dharmendra kushwaha ज्यांच्या प्रयत्नातून हा पुतळा बसवण्यात आला त्यांनीही याबाबत बोलताना सांगितलं की डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांसाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचे योगदान भारतीय लोकशाही, संविधान आणि न्यायव्यवस्थेच्या मूलभूत स्तंभांपैकी एक आहे. उच्च न्यायालयाच्या आवारात त्यांचा पुतळा बसवल्याने न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा वाढेल आणि कोणत्याही विशिष्ट वर्गाला ते अनुकूल ठरणार नाही.
आंदोलन करणाऱ्या वकिलांनी या निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि संविधानाचा मूळ आत्मा समजून घ्यावा. dharmendra kushwaha पुढे म्हणाले की जर उच्च न्यायालयाच्या आवारात इतर महापुरुषांचे पुतळे बसवता येतात तर मग आंबेडकरांच्या पुतळ्याला आक्षेप का? पुतळ्याविरोधात घेतलेली भूमिका संविधान आणि सामाजिक न्यायाच्या विरोधात आहे. बार असोसिएशनच्या निर्णयामुळे अनेक वकील आणि सामाजिक संघटना संतप्त झालेल्या आहेत आणि ते त्याला कायदेशीर आव्हान देण्याची तयारी करत आहेत. भारतातील सार्वजनिक ठिकाणी महापुरुषांचे पुतळे बसवण्यास कायदेशीर बंदी नाही. जर संबंधित सरकारी परवानगी घेतली असेल तर त्याला विरोध करण्याचं काहीच कारण नाही. मुळात हा प्रस्तावित पुतळा असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक विरोधाला जागाच उरत नाही. उच्च न्यायालयाच्या आवारात इतर अनेक महापुरुषांचे पुतळे बसवलेले आहेत, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला होणाऱ्या विरोधाबाबत कायदेशीर प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. याबाबतीत बार असोसिएशन काय म्हणतं तेही महत्वाचं आहे. बारनं एका बैठकीत असा ठराव मंजूर केलाय की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करून उच्च न्यायालयाच्या आवारात कोणताही पुतळा बसवू नये, कारण न्यायालय सर्व धर्मांमध्ये आणि जातीच्या पलीकडे जाऊन सुसंवाद साधण्याच्या आधारावर काम करते. अशा परिस्थितीत बार असोसिएशन आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बांधकामाचा उघडपणे निषेध करते. मुळात बार असोसिएशनची ही प्रतिक्रियाच हास्यास्पद आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना एका जातीत बांधण्याचा मुद्दाच नाही, कारण त्यांचं कार्य हे एका छोट्या सीमांना कधीच मोजत नाही. आणि असा विचार जर कोणी करत असेल तर वकिलांनी त्याला विरोध करायला हवा. बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष अनिल मिश्रा म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या स्थापनेविरुद्ध आम्ही नाही आहोत, तर ती बसवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीविरुद्ध आम्ही लढत आहोत. मुळात न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्या वकिलांनाच बाबासाहेबांचे वावडे असेल तर समाजातल्या शोषक व्यवस्थेबद्दल न बोललेलंच बरं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत राहा maharashtradinman. धन्यवाद.